थोड्या वेळाने लोकशाहीचा गळा दाबलेला निकाल तुम्हाला मिळेल. त्यांनी त्यांचा गुलाल उधळावा, कारण का ते चोरटे भुरटे मतचोर आहेत, त्यांना त्यांचा विजय लखला. आम्ही भिकेत दिला. मला सांगायचं नाही पोलिसांचं कौतुक. सगळ्या मशीनचे नंबर वेगळे आहेत. एकही मशीन बरोबर नाही. एक
पुण्यातील प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये मतमोजणी तब्बल एक तासापासून ठप्प झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी आक्षेप घेतल्यानंतर न्यू इंग्लिश स्कूल येथील मतमोजणी केंद्रावरील प्रक्रिया थांबवण्यात आली. रुपाली ठोंबरे पाटील यांनी गंभीर आरोप करत सांगितलं की तब्बल सतरा ईव्हीएम मशीन बदलण्यात आले असून यादीतील मशीन नंबर मॅच होत नाहीत. यामुळे मतमोजणी केंद्रात मोठा गोंधळ उडाल्याचं चित्र आहे. मशीन बदलल्याच्या आरोपावरून राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या आक्रमक झाल्यात. त्यांनी संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. दरम्यान निवडणूक प्रशासनाकडून या प्रकारावर नेमकी काय भूमिका घेतली जाते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
आम्हाला अकरा तारखेला जे आरोनी सही शिक्क्या सही प्रत दिलती, जिथे आमचा लो उमेदवार, त्याचे लोक, उमेदवार प्रतिनिधी, बूथवाल्याची सगळी लोक होती आणि निवडणूक अधिकारी होते. सही शिक्क्यागत आमच्या त्या मशीन्स त्या रूम मध्ये ठेवण्यात आल्या. ही ती लिस्ट आहे सही शिक्क्याची. हा अकरा तारखेला, अकरा तारखेला. आता मतमोजणीला आम्ही आलो. यातला जो मशीनचा नंबर आहे आणि जो टेबलावर नंबर आलाय तो मॅच झाला पाहिजे. तो एकही नंबर मॅच होत नाही. एक मशीन झाली, दोन झाली, अशी तब्बल सतरा मशीन्स आहेत. आपण एक ह्युमन माणसाकडनं चूक होते म्हणून समजून घेऊ शकतो. सतरा मशीन कसे काय नंबर बदलले जातील? आणि मग आम्ही त्यांना तिथं सांगतोय, त्याच्यावर त्यांचं बेकायदेशीर उत्तरं चालली होती, मी तुम्हाला नंतर देतो, आमच्याकडे हे, ती आमच्याकडे बाय बाय मिस्टेक झाली. निवडणूक आयोगाला कोणतीही चूक अपेक्षित नाही, हा त्यांचा निष्काळजीपणा आहे. त्याच्यामुळे ज्या मशीन आम्हाला दिल्या होत्या, आता त्यांचं म्हणणं ही प्रभाग पंचवीसची आहे आणि आतमध्ये चुकून वर प्रभाग पंचवीस लिहिले आणि सत्तावीसची आली, तेही आम्ही बघितलं. मुळामध्ये जर तुम्ही मशीन बदलल्या तर काही टेक्निकल आले असतील एरर, तुम्ही तातडीने उमेद उमेदवारांना बोलवायला पाहिजे होतं, त्यांच्या प्रतिनिधींना बोलवायला पाहिजे होतं. तसं न करता परस्पर मशीन्स बदलल्यात. परस्पर मशीन बदलण्याचा प्रश्न तुम्हाला अधिकार कुणी दिला? आणि हे आम्ही मागत असताना एकतर तुम्हाला मीडियाला आत आणून देत नाही, कॅमेरा आत आणून देत नाही, कारण का यांना आतलं कुठलीच प्रक्रिया बाहेर येऊ नये म्हणून या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर आता दोन चार त्यांनी दाखवल्यानंतर आता ज्या मशीन सुरू केली पुन्हा त्याचं सीलच नाहीये, काही उत्तर आलेलं नाहीये. प्रशासन म्हणतात की ही ग्रॅमॅटिकल मिस्टेक आहे, आम्ही तुम्हाला नंतर उत्तर देऊ, असं चालत नाही. त्यांना मी लेखी दिले, लेखी सुद्धा लिहून दे म्हणजे प्रत रिसिव्हची देत नव्हते, मला वर चढावं लागलं.
पण तुम्ही बहिष्कार टाकलाय का?
हो, आम्ही बहिष्कार टाकलो.
सगळा सगळा सोडून सगळ्या पक्षांनी बहिष्कार टाकलेला आहे.
भाजप सोडून सगळे उमेदवार बाहेर आलेले आहेत. ज्या उमेदवारांना घरामध्ये उभं केलं नाही, जे लोकांच्या संपर्कात नाही, त्या मशीन आणि ज्या मशीन आमच्या आहेत त्या वेगळ्या मशीन तुम्ही समोर उभं करताय, ही कुठली पद्धत आहे? लोकांना वेडं समजता. म्हणजेच निवडणूक आयोग आणि पोलीस प्रशासन लोकशाहीचा गळा दाबण्याचा हा प्रयत्न आहे. आणि जर त्यांना अशाच पद्धतीने गळा दाबायचा आहे तर त्यांचा हा विजय त्यांना लखलाख आम्ही भिकेत दिला. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान माळना- पाळणारे आहोत.
पुण्याची निवडणूक भाजपनं हायजॅक केली आहे
लोकशाहीने आम्ही त्यांना प्रत्येक टेक्निकली अर्ज दिला, त्याची रिसिव्ह घेतली. आणि उ- हे बघा, कायदेशीर लढायला आज गेलं आणि उद्या लढायला यश मिळत नाही, त्याला आम्हाला थांबावं लागणार आहे. मग याची लाज यांना ठेवायला पाहिजे होती आणि त्याचीच पळवाट काढून लोकशाही.
ताई, भाजपनं हायजॅक केले का पुण्याची निवडणूक?
आता अजून काय राहिलं?
काय राहिलंय?
मत चोरी, मत चोरी केलेली आहे, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे.
ताईला बोलू द्या ना, दोन मिनिट थांबा ना.
लोकशाहीने त्यांना निवडणूक घ्यायची नाही त्याच्या आणि त्याला साथ द्यायला भाजप सोबत राज्य निवडणूक आयोग म्हणजे निवडणूक अधिकारी आणि पोलीस प्रशासन मस्तपैकी छान बेकायदेशीर पद्धतीने प्रक्रिया झाली. पोलिसांचं काम काय आहे? कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करणे. तुम्ही लिगल गोष्टीला का थांबवताय? का कार्यकर्त्यांना दमदाटी करताय? कशासाठी? आणि आरोची अधिकाराची जी उत्तर आहेत ती पोलिसांनी नाही द्यायची. पोलीस वकील आहेत का? पोलिसांना अधिकार दिलेला आहे का? ती उत्तरं आरो म्हणजे निवडणूक अधिकारी देईल. यांना जमलं नाही तर कलेक्टरांना बोलवा, कलेक्टरांना नाही जमलं तर त्यांच्यावरती कोण असतील त्यांना बोलवा. एवढा जर तुम्हाला कायदा समजत नसेल तर कशाला निवडणूक घेता तुम्ही? कशाला I P S अधिकारी आणि पोलीस अधिकारी बनताय? लिटरली सांगते, लोकशाहीचा गळा दाबण्याचं काम आहे. आम्ही सगळेजण बाहेर पडलेलो आहोत. आम्ही पण प्रभाग पंचवीसच्या मतमोजणीवर बहिष्कार टाकून बाहेर पडलेलो आहोत. थोड्या वेळाने लोकशाहीचा गळा दाबलेला निकाल तुम्हाला मिळेल. त्यांनी त्यांचा गुलाल उधळावा, कारण का ते चोरटे भुरटे मतचोर आहेत, त्यांना त्यांचा विजय लखला.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.